नमस्कार, मी प्रेमिला तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज मी माझ्याच साडीचा एकदम सुंदर असा फुगा बाही बघा, कमी फुगा बाही पाहिजे अशी सर्वांनाच आवडते, तर अशी बाही मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर चला सुरुवात करूया. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. या ठिकाणी 34 साईज आहे तर 8.5 मी खाली घेतले, 4 पदरी घडी घेतली. तुमचं 36 असेल तर तुम्ही 9 घ्या, 40 असेल तर 10 घ्या. उंची आहे 10.5, त्यात फक्त अर्धा इंच मिळून 11वर मी खून केली. त्यानंतर लाईन करून खाली मी 3 इंच उंच बटा दिलेला आहे. त्यानंतर वरती 2.5 इंचावर मी खून केली या ठिकाणी आणि पुन्हा पुढे किती घ्यायचे आपल्याला 2 ते 2.5 इंच तुम्ही या ठिकाणी खून करायची आहे. एक 2 इंचावर केली, तुम्ही 2.5 वर करू शकता. एक लाईन मारून घेतली 3कडे. त्यानंतर जो 2.5चा आपला पॉईंट आहे त्यापासून आपण त्या तिरक्या लाईनला थोडंसं उंचवटा या पद्धतीने देऊन घेतला. याला कॅप हाईट पण तुम्ही म्हणू शकता. आणि इथे नॉर्मल थोडासा फुगीर आकार करून घेतलाय. त्यानंतर दंडघेर किती आहे, जर तुमचा 6 असेल तर तुम्ही पुढे 2 इंच वाढवायचे. माझा 5.5 आहे तर मी 2 इंच मिळून पुढे घेतले. इथे 6, त्याच्या पुढे पुन्हा 2 इंच आणि एक तिरकी लाईन देऊन घ्यायची या पद्धतीने. ठीक आहे, एक तिरकी लाईन झाल्यानंतर आता आपल्याला इथे कटिंग करायची. खूप सोप्या पद्धतीमध्ये ट्रेंडिंगमध्ये चालणारी ही बाही आहे आणि खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ बघत चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. फुगा बाही म्हणजे काय, आता ट्रेंडिंगमध्ये चालणारी ही फुगा बाही आहे. 4 4 8 तुम्ही चुना घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त चुना घ्यायचा असेल तर उंचवटा तुम्ही फक्त वरती वाढवायचा आहे. म्हणजे किती घ्यायचा, जिथे आपण 2.5 घेतला तिथे तुम्ही 3 घेऊ शकता. आता बघा वरचा जो आकार आहे तो आपण कट करून घेतला. तर अशा पद्धतीने आता हा जो आकार आहे तो आपण नाही कट केला तरी चालेल आणि लास्टला कट केला थोडा तरी चालेल. तर आता आपण अशीच ठेवूया. आता जशी कट केलेली आहे तशी आपण ती कपड्यावरती ठेवून घ्यायची आणि कट करायची. फक्त काय करायचं आहे, जेवढी उंची आहे त्यात फक्त अर्धा इंच मिळवायचं. मग तुमची 10ची असू, 10.5ची असू, 9.5ची असू, त्यात फक्त अर्धा इंच मिळून त्यातून 3 इंच खाली यायचं, म्हणजे कट करायचे 3 इंच. त्यानंतर लाईन करून वरती 2.5 इंच करायचे आणि उंचवट्याचा आकार त्या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तुम्ही नक्की पद्धत वापरा, खूप सोपी पद्धत आहे. खूप छान हा जो बाहीचा आकार आहे तो येतो आणि बाही पण खूप सुंदर दिसते. तर या ठिकाणी आता आपण हा आकार व्यवस्थित एकसारखा कट करून घेऊया. थोडा मागे पुढे झालता कपडा.
तर अशा पद्धतीने बाही आपली कटिंग झाली. बघा आता फिटिंग किती आहे, मला 8.5 पाहिजे इथे, ते 8.5वर मी ते खून केली आणि ते कट मारला. आता तुमची जर 9 असेल तर तुम्ही 9वर खून करायची आणि तिथे कट मारायचं. 38.5 असेल 9.5वर तुम्ही तिथे हे करायचं आणि कट मारायचं आहे. फक्त तुम्हाला घडी वाढवायची आहे, कोणत्या साईजसाठी तुम्ही ही बाही ट्राय करू शकता. फक्त खालची घडी वाढवायची, वरती जे आहे ते तसं तुम्ही ठेवू शकता. आणि चून कशा द्यायच्या तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता कपड्यावरती कटिंग या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर इथे आपण जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे त्यावर अस्तरचा कपडा ठेवला आहे आणि तो तसा कट करून घ्यायचा आहे. trending मध्ये चालणारी ही बाही आहे, कोणत्याही कार्यक्रमासाठी समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसते, सोपी पण आहे, दिसायलाही छान आहे आणि लवकर झटपट बनते. आता या ठिकाणी कट झालेला आहे आपला. आता शिलाई कशी करायची, तर आता शिलाई आपण खाली अस्तरचा कपडा आणि त्यावरती खाली ब्लाऊज पीसचा कपडा आणि त्यावरती अस्तरचा कपडा ठेवून कट करणार आहोत. मागील गळा माझा असा आहे, याचा पण सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी येईल. मी फक्त आता इथे बाहीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते, कारण मग तो पूर्ण व्हिडिओ मोठा राहील. बाही तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बाहीचा खास शेअर करत आहे, व्हिडिओ बघा आणि ट्राय पण करा. आता या ठिकाणी आपण सर्व पार्ट कट करून झालेले आहे माझे, मी साईडला ठेवते आणि आता फक्त बाही बघूया. आता इथे बघा काय केलंय, अस्तरचा कपडा जो आहे आपण तो कट करून घेतला, त्यानंतर ब्लाऊज पीसचा पण आपला कपडा जो आहे तो कट झालेला आहे. आता खाली ब्लाऊज पीसचा कपडा आणि त्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवायचा आहे. तर इथे साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई आपण घ्यायची आहे, किंवा मग जो काट असतो ना तो बरोबर अस्तरमधून दिसतो, त्याच्या कडेला तुम्ही शिलाई घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता शिलाई झाल्यानंतर तिरकी कातर या ठिकाणी देऊन घ्यायची, थोडासा कपडा पुन्हा कट करायचा आहे. त्यानंतर समोर अस्तरचा कपडा घेऊन त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे दापटी आणि पूर्णपणे आतमध्ये घेऊन आता त्यावरती एक शिलाई या ठिकाणी आपण देणार आहोत. तर दोन्ही बाह्या आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करायची आहे. तर प्रत्येक बाहीची व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केली जाईल. खूप सुंदर आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त उंच वाटा तुमचा या ठिकाणी 2.5 ते 3 तुम्हाला घ्यायचा आहे, बाकी काही करायचं नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही घेतला तर तुमच्या चून खूप सुंदर अशा फुगल्या जातील, खूप छान असं तिथे पफ येईल छानसा. ज्यांना जास्त चून हव्या असतील तर त्यांनी 3 इंच आपला जो कॅप हाईट आहे वरती ती तुम्ही 3 इंचाचा उंचवटा घेऊ शकता. आता बघा या ठिकाणी आपली बाही पूर्णपणे तयार झालेली आहे. आपण थोडंसं कट केलं होतं बघा, पुन्हा चेक करूया.
8.5 आपल्याला इथे पाहिजे, कारण जेवढा छातीचा भाग असतो त्याचा चौथा भाग आपल्याला बाहीसाठी घ्यावा लागतो. मग तुमची किती साईज असू द्या, फक्त त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथे आपण खडूनी खुणा केल्या. आता बघा चून कशी घेतली, 1 प्रेस करायचे त्यावरती, 2 3 शिलाई करूया म्हणजे आपल्या लक्षात येईल व्यवस्थित आणि सटकणार पण नाही. आणि 4 चून झाल्या. आता याची दिशा कुठे आहे तर त्याच्या क्रॉसने घ्यायची आहे परत 4 चून आपल्याला. आता त्याच्याकडं जी चून आपल्याकडं आहे ना विरुद्ध यांनी त्याची चून त्या बाजूनी करायची. पुन्हा आपण 4 घ्यायचे आहे. जर 4 असेल तर 4च घ्यायचे व्यवस्थित. जर 5 येत असेल तर 5 घेऊ शकता, 3 येत असेल तर 3च घेऊ शकता. फक्त विरुद्ध दिशा करायची त्याची अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने ही बाही आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान ही बाही दिसते. उंचवटा जो आहे आपला तो पण किती छान आलेला आहे. म्हणजे जो फुगा आहे ना तो खूप सुंदर दिसतो आणि व्यवस्थित या ठिकाणी ही जी बाही आहे ती आपली बसते. नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. दोन्ही बाह्या आपण ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार केलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा ह्या चून आलेल्या आहे. घातल्यावरती याचा लुक खूप सुंदर येतो आणि छान दिसते. तुम्ही बघू शकता. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.